नाथा पवार सांगली ब्रांज पदकाचा मानकरी ठरलेला आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे.
अभिनंदन पैलवान. माननीय आमदार संग्राम भैया जगताप व, व सर्व सहकारी मित्रांच्या वतीने विजेत्या पैलवानाचे हार्दिक अभिनंदन.
नाथा पवार एकोणऐंशी किलो वजन गट ब्रांज पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
लवकर लवकर
प्रथम क्रमांकाची कुस्ती लागते.
पटकन आम्हाला सह्या घ्यायच्या. तुला तो म्हणतो बोलवलं का मगाशी त्या कुस्तीला इथे जुरी म्हणून बसायचं होतं पृथ्वीराजच्या.
मोईन मुलानी सोलापूर लाल कास्टूममध्ये तयार राहा. रफिक शेख यवतमाळ निळा कास्टूममध्ये तयार व्हा.
एकोणऐंशी किलो वजन गटाची प्रथम क्रमांकाची कुस्ती आखाड्यावरती लागते. ऋषिकेश शेळके अहमदनगर लाल पट्टी आणि संदेश शिपकुले सातारा निळपट्टी.
आनंद आनंद दोन जण, एक जण इकडे, एक दोन जण आहे, दोन.
सरपंच म्हणून बाबा शिरगावकर काम पाहतायत. आखाडा प्रमुख निलेश मारणे.
उद्योजक चंदूभाऊ औशीकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
उद्या शंभर
त्याचप्रमाणे विष्णू शेठ कालागते, नगरसेवक प्रकाशजी भागानगरे आणि उद्योजक चंदूभाऊ औशीकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
डॉक्टर माती आकडा क्रमांक दोन वर या. डॉक्टर
पैलवान चंदूभाऊ औशीकर यांचं सहर्ष स्वागत.
एकोणऐंशी किलो वजन गट प्रथम आणि द्वितीय क्रमांकाची निलेश मारणे.
कुणी आता डिक्लेअर करा उद्या साडे अकरा वाजता
कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
मॅट कधी?
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा उद्या होणार आहे सकाळी अकरा वाजता. वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आलेले प्रतिनिधी नोंद घ्या.
एक अटी तटीची लढत चालू आहे. ऋषिकेश शेळके अहमदनगर विरुद्ध संदेश शिपकुले सातारा.
हे पहा, ब्ल्यूचे कोच ब्ल्यूचे कोच प्रॉपर किट मध्ये यायचंय.
वा.
चौऱ्याहत्तर किलो माती विभाग, माती आखाडा क्रमांक दोन वरती निलेश शिरगुडे लाल पट्टीमध्ये, सौरभ जाधव सोलापूर.
हॅलो. कोच रेड, रेड एकच कोच, बाकीच्यांनी खाली थांबायचंय, बाकी सर्व खाली चला.
हॅलो हॅलो, या कुस्ती मैदानसाठी गोरे परिवार या ठिकाणी उपस्थित आहे.
नो
खाली खाली चल, खाली चल, खाली चल इकडं बाबा.
त्यांचं अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप
कुस्ती चालू आहे. दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न, ताबा मिळवत अहिल्यानगरचा पैलवान चेतन आक्रमक झालाय.
यांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्यांना विनंती कुस्ती लावण्यासाठी पुढे यायचंय.
गुण फलक तीन एक
गुगळे परिवार.
तीन एक.
चौऱ्याहत्तर किलो माती विभाग, माती आखाडा क्रमांक वर दोन वरती चला.
कोच
चौऱ्याहत्तर
योगेश पैलवान एकच एकच एकच.
योगेश पवार, हे स्पर्धा आपल्या आहेत, आपण गोंधळ घालू नका. नितीन हिरगुडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये या. सौरभ जाधव सोलापूर निळ्या.